Yeola taluka व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची कार्यकारिणी जाहीर. येवला तालुक्यातील व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेची येवला तालुका नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. राज्य कार्यकारिणी सदस्य कुमार कडलग, नाशिक जिल्हाध्यक्ष दिलीप साळुंखे, कपिल भास्कर, बापूसाहेब चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीस अय्यूब शहा व जिल्हा प्रतिनिधी सचिन शिंदे यांच्या उपस्थितीत येवला येथे पार पडलेल्या बैठकीत सर्व कार्यकारिणीची बिनविरोध निवड पार पडली. यावेळी तालुका अध्यक्षपदी शब्बीर इनामदार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच डिजिटल विंग तालुका अध्यक्ष सागर पाठक, कार्याध्यक्ष हितेश दाभाडे, सरचिटणीस कौसरभाई सय्यद, उपाध्यक्ष जाकीर शेख, प्रवीण खडांगळे, खजिनदार बाबासाहेब शिंदे, संघटक अनीस पटेल, कार्यकारिणी सदस्य मोहन कुंभारकर, अशोक वाघ, विशार नागपुरे आदी नवनिर्वाचित कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. News bureau report, Yeola.